नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी datta kankal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मल्चिंगचे किती कलर आहेत, मल्चिंगचा कोणता कलर कुठे वापरायचा, मल्चिंगचे किती प्रकार आहेत आणि मल्चिंग वापरण्याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मल्चिंग पेपरमध्ये प्रामुख्याने 3 कलर आढळून येतात. पहिला आहे सिल्वर, दुसरा आहे ब्लॅक आणि तिसरा आहे रेड कलर. कोणता कलर कुठे वापरायचा हा प्रश्न शेतकऱ्यांना नेहमीच पडत असतो. पण मल्चिंगचा जो कलर आहे, जिथं आपल्याला जास्त म्हणजे 33 डिग्री सेल्सिअस तापमान आहे अशा वेळेस सिल्वर कलर हा वरच्या बाजूला करायचा आहे आणि ज्या ठिकाणी तापमान हे 20 ते 30 अंश सेल्सिअसच्या कमी आहे अशा ठिकाणी तुम्हाला काळा कलर हा वरच्या साईडला करायचा आहे. सिल्वर कलर जमीन जास्त थंडी ठेवतो आणि काळा कलर जमीन हे गरम ठेवतो. म्हणून जिथं जास्त गरमी आहे किंवा जास्त उष्णतामान आहे तिथं सिल्वर कलर हा आपण वरून ठेवतो आणि जिथं थंडी जास्त आहे अशा ठिकाणी ब्लॅक कलर हा वरच्या बाजून केला जातो. मल्चिंगचे प्रकार 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन आणि 50 मायक्रॉन असे वेगवेगळे प्रकारचे मल्चिंग मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. 20 मायक्रॉन हे एक वेळा वापरलं जातं, म्हणजे 3 महिन्याचं एखादं क्रॉप असेल तर 3 महिन्याच्या क्रॉपला आपण 20 मायक्रॉन वापरू शकतो, यूज अँड थ्रो. 25 मायक्रॉन हे सुद्धा यूज अँड थ्रोच आहे, आपण हे जास्तीत जास्त फक्त 2 वेळा वापरू शकतो. त्यानंतर 30 मायक्रॉन हे 2 ते 3 वेळा आपण वापरू शकतो. एक वर्षभर एखादं जर 3 पीक असतील 3-3 महिन्याचे तर आपण एक वर्षभर याला वापरू शकतो. 50 मायक्रॉन याला 1 ते 2 वर्ष, म्हणजे जसं केळी झाल्या, त्यानंतर पपई यासारखे जे 1 वर्ष ते 1.5 वर्ष चालणारे पिकं आहेत या पिकामध्ये तुम्ही 50 मायक्रॉन हे पन्नी तुम्ही वापरू शकता. मल्चिंगची साईज जवळपास मार्केटमध्ये 2 फुटापासून 5 फुटापर्यंत आणि लांबीला 400 मीटरपर्यंत मल्चिंग आढळून येतात. मल्चिंग वापरण्याचे फायदे. मल्चिंग वापरण्याचा पहिला फायदा म्हणजे पाण्याचे बाष्पीभवन थांबते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचे बाष्पीभवन जास्त होत असते, त्यामुळे आपल्याला उपलब्ध पाण्यामध्ये नियोजन करावे लागते. मल्चिंग पेपर असेल तर पाण्याचे बाष्पीभवन पूर्णतः थांबते व पाण्याची बचत होते. त्यामुळे बाष्पीभवनामुळे जमिनीच्या वरच्या भागात होणारे क्षारांचे संचयन थांबते. मल्चिंग वापरण्याचा दुसरा फायदा म्हणजे खतांची बचत. खताच्या एकूण मात्रेत बचत होते, कारण मल्चिंग पेपरमुळे खत पाण्यात वाहून जाण्याचे प्रमाण कमी होत असते. जमिनीत होणाऱ्या हानिकारक सूक्ष्मजीवांची वाढ थांबते. हा तिसरा फायदा मल्चिंग वापरण्याचा होत असतो. चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे तण नियंत्रण. बऱ्याच वेळेस जेव्हा आपण मल्चिंग पेपर वापरतो तेव्हा त्या शेतामध्ये तण वाढत नाही, त्यामुळं मजुराचा खर्चसुद्धा वाचला जातो.
पाचवा फायदा, जमिनीचे निर्जंतुकीकरण. जमिनीचे तापमान वाढल्यामुळे जमिनीचे निर्जंतुकीकरण होते. सहावा फायदा आहे, जमिनीतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते. मल्चिंग पेपर आच्छादनाच्या खाली सूक्ष्म वातावरण निर्मिती होते, ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण अधिक असते. मातीला व पिकांना आवश्यक असलेल्या सूक्ष्मजीवांची वाढ मल्चिंग खाली जास्त प्रमाणात होत असते. मल्चिंग आथरल्यामुळे जमिनीचे मौलिक गुणधर्म सुधारतात व उगवण शक्ती चांगली होते. नववा फायदा, भुईमुगासारख्या पिकामध्ये मुळावरील गाठीचे प्रमाण वाढते.
दहावा आणि शेवटचा फायदा म्हणजे जमिनीची धूप थांबते. बऱ्याच वेळेस आपण पाटपानाने पाणी देतो, त्यावेळेस माती आणि खत दोन्हीही पाण्यासोबत वाहून जाते आणि जमिनीची धूप होते आणि खताचा सुद्धा अपव्यय होतो. पण आपण मल्चिंग आथरला तर जमीन आणि खत दोन्हीची बचत होते.
अशा प्रकारे आपण मल्चिंग वापरण्याचे फायदे या ठिकाणी बघितलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांनी मल्चिंगचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनात वाढ करावी. So thank you, wish you wealth.